हे महाकाव्य नव्हे, प्रायश्चित आहे, क्षमा याचना आहे बदनामीच्या आगीत नाहक होरपळलेल्या शंभूराजाकडे केलेली. होय, आम्ही गुन्हेगार आहोत शंभूराजांचे. आम्हीच कारणीभूत आहोत त्यांच्या इतिहासाच्या विकृतीकरणास. जेव्हा इतिहास लेखनशास्त्राला बगल देऊन इतिहासकार शंभूराजावर बेबंदशाहीचे आरोप करत होते तेव्हा आम्ही शांत होतो. सैतानी वृत्तीचा पातशहा ज्या छाव्यापुढे हतबल झाला त्या छाव्याच्या कार्यकर्तृत्वावर जेव्हा एखादा नाटककार संशय घेत होता तेव्हाही आम्ही शांत होतो. बखरीचं अंधानुकरण करून जेव्हा शंभूराजेंचं चारित्र्य बदनाम केलं जात होतं तेव्हाही आम्ही शांतच होतो. द्वेषपूर्ण बखरीत बदनाम त्याची जवानी, वढू तुळापूरची माती सांगे त्याची रक्तरंजित कहाणी. मरण पत्करून त्याने जीवनाला केले धन्य आणि त्याचं ते शौर्य आहे कलम कसायांना मान्य. आज जरी खरा इतिहास जगासमोर आला असला तरी आमच्या त्या मूग गिळून गप्प बसण्याच्या वृत्तीचं प्रायश्चित म्हणजे श्री शंभो भारत गाथा शिवपुत्राची.